नमस्कार मंडळी, UNIQUE HEALTH TV चॅनेलवर आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. खूप वर्षांनी आपल्या आग्रहास्तव हे चॅनेल पुन्हा एकदा सुरू केलं आहे. शतायुषी निरामय आयुष्य जगावं, जीवन जगावं यासाठी छोट्या मोठ्या आजारांवर अगदी साधे सोपे घरगुती उपचार, आयुर्वेदिक उपचार, इतकंच काय ॲक्यूप्रेशर थेरपी असेल किंवा सूक्ष्म व्यायाम असेल, प्राणायाम असेल, योगमुद्रा असतील, याच्या माध्यमातून आपलं आरोग्य कसं निरामय ठेवायचं, आपण कसं आनंदी आणि उत्साही राहायचं यावर वेगवेगळ्या पद्धतीनं अगदी छोटे छोटे व्हिडिओ मी आपणासमोर मांडणार आहे. आपण या माझ्या चॅनेलचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आज पहिलाच विषय मांडणार आहे मी, तो म्हणजे व्हर्टीगो. अलीकडे खूप लोकांच्या मध्ये वयाच्या पंचवीशी नंतरच व्हर्टिगोला सुरुवात झाली. व्हर्टीगो म्हणजे अगदी साधी गोष्ट आहे की तुम्ही झोपलेला आहात आणि पटकन उठलेला आहात आणि उठताना तुम्हाला सगळी खोली फिरल्यासारखी वाटते. तुम्ही असे आडवे एका कुशीवर पडलेला आहात आणि तुम्हाला तोल गेल्यासारखा वाटतो आहे. तुम्ही उठलेला आहात, वर बघता, इकडे तिकडे बघताय आणि सगळं गर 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 फिरतंय असं वाटतंय. याला व्हर्टीगो म्हणतात. याला चक्कर येणं असाही प्रकार म्हणतात. आज याच व्हर्टिगोवर केवळ दहा मिनिटांमध्ये एक जबरदस्त उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जरूर करून पहा. शेकडो लोकांनी तो केलेला आहे, तुम्हीही करून पहा आणि जरूर माझ्या चॅनलवर तुम्ही हे शेअर करा की मला किती बरं वाटलं ते. तुमची चक्कर कशाची असू देत, मग तुमच्या औषधाचा दुष्परिणाम असू देत, साईड इफेक्ट असू देत, तुम्ही खाण्याच्या जेवणाच्या पद्धतीत असू देत, जास्त वेळ तुम्ही मोबाईल पाहिलेला असेल, टीव्ही पाहिलेला असेल, उंचावर गेलेला असाल, काहीही असेल, पण हा व्हर्टीगो दहा मिनिटात बरा होतो. मला कितीतरी लोकांनी हा उपचार दिल्यानंतर सांगितले की सर दहा मिनिटात आराम मिळाला. काय करायचं आहे, साधी गोष्ट आहे. आपला जो हा कान आहे, ह्या कानाची जी ही पाळी आहे त्या पाळीच्या खाली ही दोन बोटं आहेत ना, ही दोन बोटं लावायची. दीर्घ श्वास घ्यायचा आणि घड्याळाच्या दिशेने हे फिरवायला सुरुवात करायचं. साधारणतः एक मिनिट या दिशेने फिरवायला सुरुवात करायचं, थांबवायचं. मग या कानाच्या पाळीच्या खाली पुन्हा या दिशेने फिरवायला सुरुवात करायची. असं एक एक मिनिटं झालं. हे करत असताना तुम्ही श्वास रोखून धरला तर अतिशय चांगली गोष्ट, म्हणजे रिझल्ट तातडीनं तुम्हाला मिळेल. आणि पुन्हा एकदा हे उलट्या दिशेने फिरवायचं, अँटी क्लॉकवाईज म्हणतो आपण, त्या दिशेने फिरवायचं.
असं तुम्ही परत दुसऱ्यांदा इकडे केलं आणि असा सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री झोपताना तीन वेळा केलात आणि जर तुम्हाला जास्त व्हर्टीगो असेल आणि तुम्ही हे दिवसातून पाच ते सहा वेळा केलात तर तुमची चक्कर शंभर टक्के थांबते. तुम्ही करून पहा आणि मग या शेअर, तुमचे विचार, तुमची प्रतिक्रिया शेअर करा. हा उपाय अत्यंत साधा, सोपा, विनाखर्चिक आहे. कानाच्या पाळीच्या खालचा जो पॉइंट आहे की जिथं आपला जबडा आणि पाठीमागचा हाड एकत्रित येतं तिथेच तो पॉइंट आहे. तो दाबला ना की अगदी कमी वेळामध्ये हा व्हर्टीगो बरा होतो. हा प्रयोग जरूर तुम्ही करून पहा. या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया आपण एका छोट्याशा व्हिडिओसहित. तोवर धन्यवाद.